महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठ्या मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत. Devendra Fadnavis मुख्यमंत्री पदावरती कायम आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथही घेतली आहे. यामध्ये फडणवीस आणि अजित पवारांची गट्टी शिंदेंना गंभीर आव्हान उभी करते. उपमुख्यमंत्री म्हणून शिंदेंची आगामी भूमिका आणि राजकीय भविष्य याबद्दल सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी ऋतुजा, स्वागत आहे तुमचं satte pe satta थोडक्यात पण महत्वाचं ह्या चॅनलवरती. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंडखोरी करून मुख्यमंत्रीपद मिळवलं, पण महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणात त्यांच्या नेतृत्वावरती नवे प्रश्न निर्माण झालेत. भाजपासोबत सत्ता वाटाघाटीमध्ये त्यांच्या भूमिकेवरती मर्यादा सुद्धा येऊ शकतात. उपमुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर त्यांच्या निर्णय क्षमता कितपत ठळक राहणार आहेत, हा सगळ्यांच्याच मनात असलेला मोठा प्रश्न आहे. शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट ह्यांच्यातील संघर्ष हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा मेन मुद्दा आहे. शिंदे गटाला आता स्वतःची ओळख प्रस्थापित करणं, नेत्यांना एकत्र ठेवणं आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये प्रभावी कामगिरी करणं गरजेचं आहे. मुंबई मनपावरती ठाकरे गटाचं वर्चस्व संपवणं ही शिंदे गटासाठी फार मोठी कसोटी ठरणार आहे. त्यामुळे शिंदे गट फक्त भाजपच्या आधारावरती तग धरू शकेल का, की स्वतःची ताकद निर्माण करेल, हा प्रश्न सुद्धा अनुत्तरितच आहे. मराठा आरक्षण हा महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात संवेदनशील असा मुद्दा आहे. मराठा समाजाचा विश्वास टिकवणं आणि ओबीसी समाजाच्या मागण्यांना सुद्धा न्याय देणं हे शिंदेंच्या राजकीय भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे. या प्रश्नांवरती त्यांना स्पष्ट भूमिकाही घ्यावीच लागणार आहे. भाजपासोबत संबंध टिकवणं हे शिंदे गटासाठी फार महत्वाचं आहे. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर अधिकारांवरती मर्यादा येण्याची सुद्धा शक्यता आहे. पण ह्या सत्तेमध्ये सुद्धा स्वतंत्र ओळख निर्माण करणं आणि आपलं राजकीय अस्तित्व टिकवणं ही त्यांच्यावरती मोठीशी जबाबदारी सुद्धा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिंदे गटासाठी निर्णायक ठरतील. मतदार वर्ग विस्तारण्यासाठी प्रभावी रणनीती आखणं, प्रचार मोहिमा राबवणं आणि भाजपसोबतचे मतभेद सांभाळणं हे आवश्यक आहे. जर त्यांनी ह्या सगळ्या आव्हानांना तोंड दिलं तर त्यांना मोठं यश मिळवता येऊ शकतं. शेतकऱ्यांचे प्रश्न आणि महाराष्ट्रातील विकास प्रकल्पांवरती लक्ष केंद्रित करणं, विशेषतः उद्योग प्रकल्पांचं स्थलांतर रोखणं हे शिंदेंच्या भूमिकेतील महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत. यासाठी ठोस धोरणं राबवणं हे त्यांच्या गटासाठी आवश्यक आहे. तर मंडळी, एकनाथ शिंदेंना राजकीय भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी अनेक आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना सत्ता टिकवतानाच महाराष्ट्राच्या विकासासाठी ठोस निर्णय सुद्धा घ्यावे लागणार आहेत. शिंदे हे आव्हान पेलू शकतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशा आणखी महत्त्वाच्या राजकीय विश्लेषणांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.